आपल्या संस्कृतीनुसार गाईला खूप पवित्र मानले जाते. तेच तिचे शेण म्हणजे गोमय याचे पण अनन्यसाधारण महत्व आहे.
तर विषय काय आहे, गाईचं शेण आणून सारवून आपण रांगोळी काढू शकत नाही. तयार रांगोळी आपण दारात ठेवू शकतो.
गोमयामधून तुमच्या घराला ऑक्सिजन मिळतो, पॉझिटिव्हिटी मिळते आणि समृद्धीही मिळते. तुमच्या घराला सुशोभित करण्याकरता ह्या रांगोळ्या विविध आकारांमध्ये आणि सायझेसमध्ये उपलब्ध आहेत व वेगळ्या वेगळ्या थीमच्या रांगोळ्या आहेत.
ही लक्ष्मीची पावलं बघा किती सुंदर आहे आणि असे रिकामे बेसही मिळतील, त्याच्यावर तुम्ही रांगोळी काढू शकता. गोमय वसते लक्ष्मी,
म्हणजेच गोमयामध्ये लक्ष्मी मातेचा वास असतो.
माझा आग्रह असेल की ह्या दिवाळीत 2 पीस तरी तुमच्या घरी हवेत. काय सुंदर व्हरायटी आहे दिव्यांची,
वेगळ्या वेगळ्या रंगांमध्ये, सायझेसमध्ये आहेत. त्याच्या आतमध्ये तुम्ही दिवा लावू शकता आणि हे हँग पण करू शकता. अगदी 200 रुपयापासून सुरू आहे. हाताने विणून बनवलेलं हे गोमयाचं आसन, यामुळे शरीराचं तापमान मेंटेन राहतं आणि ॲक्युप्रेशर होतं. पवित्र आणि रिलॅक्सिंग. काकू बसून बघा, आम्ही गोमयाची पेटेंटेड गादी पण बनवलेली आहे आणि सीट कव्हर्स पण आहेत.
छान वाटतंय बसून.
तुम्ही हे विकत घेऊ शकता आमच्या mymati.in या वेबसाईटवरून, तसेच संपर्क करू शकता आमच्या ह्या नंबरवर. माय माती, जपूया परंपरा आणि संस्कृती.
गोमातेला एवढं महत्व आहे, त्यामुळे मी ह्या 2 रांगोळ्या आणि हा दिवा माझ्याकडे दिवाळीसाठी घेऊन जाते आहे. तुम्ही पण नक्की घ्या हा.